भारताची माजी महिला क्रिकेटपटू पूनम राऊत यांच्या हस्ते डिफेन्स स्पोर्ट्स अँड साईदीप हिरोज आयोजित अहमदनगर प्रीमियम लीग चौदा वर्षाखालील मुलामुलींचे स्पर्धेचे पारितोषिक वितरण पार पडले. गेले दहा दिवसापासून चालू असलेल्या अहमदनगर प्रीमियर लीग स्पर्धेचे पारितोषिक वितरण भारताच्या माजी महिला क्रिकेटपटू पूनम राऊत यांच्या हस्ते गुलमोहर रोड येथील डिफेन्स स्पोर्ट अकॅडमीच्या मैदानावर पार पडले. यावेळी त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. आजचा अंतिम सामना कार्तिक रॉयल्स विरुद्ध दीपक स्ट्रायकर यांच्यात झाला. यामध्ये कार्तिक रॉयल्स संघाने दीपक स्ट्रायकर संघाचा सात गडी राखून पराभव केला. या प्रसंगी वरिष्ठ क्रिकेटपटू गोविंद मिसाळ यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. तसेच स्पर्धेचे प्रायोजक राजेंद्र चौधरी, राजीव चिटगोपीकर, पल्लवी घोडके, अंबादास बेरड, अमोल घोलप, सम्राट देशमुख, विशाल बुराडे, गोकुळ दौंड तसेच माजी क्रिकेटपटू प्रवीण अंतेपोलू, शशिकांत निऱ्हाली, कोच अतुल ठाकूर हजर होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रशांत अंतेपोलू, विजय बरकासे, रामकिसन शिंदे, प्रतीक पवार, कुणाल अंतपोलू, हर्षल अंतपोलू, चंद्रकांत मेंगाळ, अभिषेक चिकणे, हर्षवर्धन बोर्डे, साहिल खान, सर्वाय कराळे, सुजल बत्तीन, अनुराग दत्ता, अथर्व गर्जे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी आभार प्रदर्शन अकॅडमीचे संचालक संदीप घोडके यांनी आभार मानले.
तुम्ही इतके you know इच्छाशक्ती आहे तुमची इतक्या उन्हामध्ये खेळण्याची, which is not a easy job. खूप कठीण आहे इतक्या गरमीमध्ये खेळणं आणि ग्राउंडवर येणं आणि ते खूप मुलं आहेत, म्हणजे प्रॉपर टीम आहे. सो मला आवडलं तुमचं डेडिकेशन आणि तुमचं पॅशन. आवडतं तुम्हाला आहे म्हणूनच तुम्ही इकडे आहात. पण पण सी, आपण क्रिकेट कशासाठी खेळतो? आपण एन्जॉयमेंट, आपल्याला आवडतं आणि आपल्याला आपल्याला एन्जॉय करायला मिळतं, राईट? सो आपण एन्जॉय करण्यासाठी क्रिकेट खेळायला पाहिजे. Don't think about results काय असतील, you know मी ह्या लेवलला खेळेन, त्या लेवलला खेळेन. सगळ्यांना वाटत असतं की मला इंडिया खेळायचं आहे, मला स्टेट खेळायचं आहे, you know सगळ्यांची स्वप्न असतात. पण क्रिकेट आणि स्पोर्ट्स, कोणताही स्पोर्ट्स असा आहे की काही काही लोकांना मेहनत करून पण मिळत नाही, चांगलं करून पण मिळत नाही, मेहनत करून पण मिळत नाही, असं पण होऊ शकतं. So don't lose your hopes, keep practicing, okay? Practice करत राहा आणि एन्जॉय करत राहा. मेन म्हणजे तुम्ही जेवढं एन्जॉय कराल क्रिकेट, तेवढं तुम्ही शिकाल. तुम्हाला शिकायला मिळालं, तुम्ही शिकलात क्रिकेट तर तुम्ही ग्रो होणार आणि ग्रो झालात तर तू you will be a very like you will be the best player. So काही खेळायचंय त्याच्या मागे जाऊ नका, आपल्याला बेस्ट बनायचंय याच्या मागे लागा, कळलं? कारण तुमच्या वयामध्ये you know सगळ्यांना वाटत असतं की आपण मोठा क्रिकेटर व्हावं, मी एक दिवस इथे खेळणार, एक सगळ्यांची स्वप्न असतात आणि त्यात काहीच चुकीचं नाही आहे. सगळ्यांनी स्वप्न बघायला पाहिजेत आणि हक्काने बघायला पाहिजे. आणि You know sports असं आहे की त्याच्यामध्ये फेल्युअर हे खूप मोठं वाटतं. सक्सेस येतं आणि लगेच जातं, पण फेल्युअर आलं की आपल्याला असं वाटतं की अरे काय झालं, है ना? सो कधी पण सक्सेस हे खूप कमी रेशोमध्ये आहे स्पोर्ट्समध्ये. सो त्याच्यामध्ये आनंद झालाच पाहिजे, पण जेव्हा फेल्युअर येतं तेव्हा तुम्हाला कमबॅक करणं खूप महत्त्वाचं असतं आणि कमबॅक करण्यासाठी you have to be very strong mentally, है ना? होतच नाहीये म्हणून आपण गिव्हअप करतो, तसं झालं नाही पाहिजे. कारण सक्सेस ही छोटी गोष्ट आहे, ती येणार आणि पटकन जाणार, पण फेल्युअरमध्ये तुम्ही शिकता ॲक्च्युली काय करायला पाहिजे, मी अजून काय चांगलं करेन, तर मी you know टीमला कसं जिंकू शकतो, आपण त्याचा विचार करायला पाहिजे. आपल्याला टीम प्लेअर बनायचं आहे, not a individual player, right? So सगळ्यांचा गोल हा असायला पाहिजे की मी टीम प्लेअर बनणार आणि टीम प्लेअर बनायला काय लागतं? तिन्ही डिपार्टमेंट चांगले लागतात, बॉलिंग, फिल्डिंग, बॅटिंग. बॉलिंग आणि बॅटिंग आपली स्वतःची आहे, इंडिव्हिज्युअल आहे, पण फिल्डिंग काय आहे? टीम स्पोर्ट आहे आपला. लाईक टीमचं आपण आपण दुसऱ्यांसाठी करत असतो ती गोष्ट, you know fielding आपण दुसऱ्यांसाठी करत असतो, बरोबर की नाही? आपण टीमसाठी करत असतो. बॉलर्सचे रन्स आपल्याला सेव्ह करायचे आहेत, रनआउट काढायचा आहे, चांगला कॅच पकडायचा आहे. सो तुम्ही सगळ्यांनी हा गोल ठेवायला पाहिजे की मला टीम प्लेअर बनायचं आहे आणि जो टीम प्लेअर असतो ना, तो नेहमी बेस्ट प्लेअर असतो टीमचा. थोडं लक्षात ठेवा. करणार तुम्ही?
Yes ma'am.
हा, yes.
Yes ma'am.
So focus on getting better. स्वतःच आपण चांगलं बनायचा विचार करा. आपल्याला खेळायचंय, ही लेवल खेळायची आहे, ती लेवल खेळायची आहे, ते आत्ता बघून बघायचं नाही. आपल्याला विचार करायचा आहे, how can you be the best in all three departments and be a team player, not individual player. Okay?
Yes.
हां. <laughs>